नमस्कार मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झाली ती म्हणजे संग्रामदादा चौगुले याची. आता संग्रामदादाची बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री झाल्यानंतर अरबाज पटेल हा पुरता हादरलेला पाहायला मिळाला. त्याची इनसिक्युरिटी प्रत्येक ठिकाणी आता दिसायला लागली. तर संग्रामदादा बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर बिग बॉसने त्याला एक टास्क दिला. बिग बॉसच्या घरातील सदस्यांपैकी काही सदस्यांना अपात्र करायचं होतं. आता हे अपात्र सदस्य आहेत ते बिग बॉसच्या घरातील फर्निचरचा वापर करू शकत नाही. यानंतर हे सदस्य बॉईल केलेले पदार्थच खाणार आहेत. अशातच बघा, अंकिता वालावलकर तिच्याकडनं एक चूक होते की ती बेडवरती बसते. यानंतर पॅडीदादा लगेच अंकिताला तिथून उठवतो, तिची जी काही चूक आहे तो दाखवून देतो. मात्र येथे अरबाज पटेल हे सगळं बघतो आणि सूरजला या गोष्टीचा जाब विचारताना दिसतोय की सूरज, तुला आता त्या अंकिताने केलेली चूक दिसत नाही का? मी त्यावेळी म्हणजे मागे चुकलो होतो तर तू लगेच माझ्यावरती आवरून आला होतास, हे तुला दिसत नाही का? याच्यावरती सूरज हा थोडासा नाराज झालेला आहे आणि सूरज तेव्हा जेवण करत होता. अक्षरशः तो जेवणाच्या ताटावरनं उठतो आणि तो बडबड करताना दिसतोय. सूरज सांगतो की आता याला मी माझा गावठी पॅटर्न वगैरे दाखवेन. आता हा बोलत बोलत प्लेट धुवायला बेसिनच्या इथे जातो. तिथे संग्रामदादा चौगुले होता. सूरज यावेळी संग्रामदादाशी बोलताना म्हणतो की आता यांना आपला गावठी पॅटर्न किंवा आपला गेम दाखवण्याची वेळ आली आहे, आता याला आपण फुल भिडायचं. तेव्हा संग्रामदादा असं सांगताना दिसतो की बघ, सिच्युएशन बघून आपण आपल्या रणनीती प्लॅन करायचा, तेव्हा तसा गेम खेळायचा आहे. आपण कुठल्याही प्रकारची आपण कुठल्याही प्रकारची चूक करायची नाही. यावरती सूरज असं सांगताना दिसतो की माझ्याकडनं कुठल्याही प्रकारची चूक होत नाही, मला जर कळत नसेल तर मी समोरच्याला विचारतो, आता पण मी तुला विचारतो. तेव्हा संग्रामदादा पण म्हणतो बघ, मी पण बिग बॉसच्या घरामध्ये नवीन आहे, मला सुद्धा एखादी गोष्ट कळाली नाही तर मी दुसऱ्यांना विचारतो, तसं तूही विचारत जा. यावर सूरज चव्हाण हा संग्रामदादाला विचारताना दिसतो की तुला तर सगळंच कळतंय, तुला हा गेम पूर्ण कळतोय, पण मला जास्त कळत नाही, कारण मी कॉलेज केलं नाही, त्यामुळे माझ्याकडे <laughs> नॉलेज नाही. तर सूरज इथे त्याला सांगताना दिसतो की मी कॉलेज केलं नाही, त्यामुळे माझ्याकडे नॉलेज नाही, त्यामुळे माझी बुद्धी चालत नाही. यावरती संग्रामदादा त्याला खूप छान पद्धतीने सांगताना दिसतोय की बुद्धी चालवण्यासाठी काही शिकण्याची गरज नाही, रोजच्या रोज जे काही तू ऐकतोस ना ते लक्षात ठेव. <laughs> तर खूप छान संग्रामदादा त्याला समजवताना दिसत होता. बघा, हे जर दोन सदस्य बिग बॉसच्या पुढील खेळामध्ये जर एकत्र आले ना तर सगळ्यांना पाणी पाजतील हे मात्र निश्चित आहे. आता बघू संग्रामदादा कशा प्रकारे बिग बॉसच्या घरामध्ये गेम खेळतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. सूरज बघा मगाशी बोलताना सांगत होता की आपण यांना ना हादरवून सोडूया, पक्का हादरवूया. आता बघू हे दोघे जर एकत्र आल्यानंतर कोणा कोणाला कसे कसे धक्के देतात. काय वाटतं तुम्हाला, या दोघांनी एकत्र खेळावं का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.